विचार करा, एखादा संस्थानिक आहे, एखादा राजा आहे, तर त्याला वाटेल का की आपलं संस्थानिक निघून जावं? पण ते विचार करत होते की इथल्या अस्पृश्यांना, इथल्या एससीच्या लोकांना, इथल्या एसटीच्या लोकांना देखील येणाऱ्या काळात प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, म्हणून ते इंग्रजांशी पहल करत होते. राजा कधी विचार करेल का? पण राजाला, शाहू महाराजांना ती दूरदृष्टी आलेली होती की भविष्यात इंग्रज लोक आल्यानंतर इंग्रज लोक जाणार आहेत आणि ते गेल्यानंतर न इथल्याही लोकांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. म्हणजे कोणाला? एससीला मिळालं पाहिजे, एसटीला मिळालं पाहिजे आणि ओबीसीला देखील मिळालं पाहिजे. म्हणून शाहू महाराजांची भूमिका होती. शाहू महाराज तो पत्रव्यवहार ठेवायचे नेहमी. एक पत्रव्यवहार असा आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे बाबासाहेब भेटायच्या आधीच आहे. शाहू महाराजांचे एक सहकारी होते शिवतकर मास्तर, शिवतकर मास्तर, त्यांना शाहू महाराजांनी पत्र पाठवलं होतं. हे कधीचं पत्र आहे? 6 सप्टेंबर 1919चं पत्र आहे. म्हणजे बाबासाहेब भेटायचेच अजून त्याच्या आधी. शाहू महाराज म्हणतात, आम्ही आमचा पुढारी स्वतः शोधून काढला पाहिजे, आम्ही आमचा पुढारी स्वतः शोधून काढला पाहिजे. आम्ही क्षत्रिय, ऐका नीट, आम्ही क्षत्रिय, वैश्य, सोमवंशी लोक. सोमवंशी म्हणजे कोण? अस्पृश्य लोक, त्याला ते सोमवंशी म्हणायचे. कारण शाहू महाराजांची अशी धारणा होती, अस्पृश्य म्हणलं तरी माझ्या कानात शिसं ओतलंय अशी काय, असं काय त्रास होतो का, असं शाहू महाराजांना वाटायचं. म्हणून ते अस्पृश्य कधी शब्द वापरत नव्हते, ते म्हणायचे सोमवंशी लोक. आम्ही क्षत्रिय, वैश्य, सोमवंशी लोक ब्राह्मण ब्युरोक्रेसीचे गुलाम का झालो? कारण आम्ही त्यांच्याकडे पुढारीपणा दिला म्हणून. ते आम्हास बिचाऱ्या रेड्या बैलाप्रमाणे गाडीला जुंपून आम्हास बडवितात व आमच्या आईचे दूधही पितात व त्यामुळे आम्हास हा पुढारीपणा मुळीच नको आहे. त्यामुळे मोडका तोडका आपल्या जातीचाच पुढारी असायला पाहिजे. ब्राह्मणात जर आमचा पुढारीपणा पाहिजे असेल तर जातीभेद मोडून त्यांनी रोटी बेटी व्यवहार करावायच पाहिजे, तरच त्यांना पुढारी म्हणून आम्ही मानू, नाहीतर माझ्यासारखी मंडळी दुरूनच राहून यथाशक्ती द्रव्याद्वारे मदत करतील. मला सांगायचं काय, हे पत्र 1919चं, शाहू महाराजांची आणि बाबासाहेबांची भेट होती 1920ला. म्हणजे बाबा शाहू महाराज पुढारी शोधत होते. विचार करा, शाहू महाराज लोकांना सांगत होते, आपण ब्राह्मणांवर विश्वास ठेवला, पुढारी पण त्यांच्याकडे दिलं, म्हणून आपला सत्यानाश झाला. हेच आजही होत चाललेलं आहे ना.
ब्राह्मणी व्यवस्थेकडे सर्व आपण चाव्या दिल्या म्हणून आज आपण देखील गुलाम आहोत. तीच परिस्थिती त्या काळी होती. पण शाहू महाराज दूरदृष्टीचे नेते होते, त्यांनी ते ओळखलं आणि अशा पद्धतीने शाहू महाराज पत्रव्यवहार करत होते. आणि मग त्यांना समजलं कुणीतरी एक अस्पृश्य समाजातला तरुण आहे, तो विलायतेतलं शिक्षण घेऊन आलेला आहे. शाहू महाराजांना फार आनंद झाला. शाहू महाराजांनी त्यांचा एक माणूस बाबासाहेबांकडे पाठवला की त्यांना भेटायचं म्हणून, पण तो माणूस मध्येच थांबला. तुम्ही समजून घ्या का थांबलास, तो काही गेलाच नाही. पुन्हा शाहू महाराज स्वतःच गेले मुंबईला, परळमध्ये डबक चाळीमध्ये गेले, बाबासाहेब जिथे राहतात तिथे गेले आणि बाबासाहेबांना खालूनच हाक मारली, बाबासाहेब इथेच राहतात का? ज्यावेळी बाबासाहेबांनी शाहू महाराजांना पाहिलं त्यावेळी बाबासाहेब खाली आले आणि बाबासाहेब त्यांना म्हणाले, अहो राजे, तुम्ही जर बोलवलं असतं तर मीच तुमच्याकडे आले असते. म्हणजे काय, मग त्यावेळेस शाहू महाराजांनी पहिल्याच भेटीमध्ये बाबासाहेबांचं जो मूकनायक पाक्षिक आहे त्याला बाबासाहेबांना 2500 रुपयाची मदत शाहू महाराजांनी केली. त्या काळी 2500 रुपये म्हणजे तुमचं सोनं 14 ते 15 रुपये तोळं होतं, तेव्हा 2500 रुपयाची किंमत किती असेल हे तुम्हीच विचार करा. एवढी मदत शाहू महाराजांनी बाबासाहेबांना केली आणि बाबासाहेबांना निमंत्रण दिलं की तुम्ही कोल्हापूरला या. आणि त्यावेळी शाहू महाराजांच्या निमंत्रणावरून बाबासाहेब कोल्हापूरला गेले आणि बाबासाहेबांना तिकडे त्यांनी काय केलं, मग फेटा देऊन, फेटा बांधून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना मान सन्मान दिला. तेव्हा बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुमचा हा मान तुमच्या ह्या संदर्भात मी आयुष्यभर विसरणार नाही. अशा पद्धतीने या दोघांचा ऋणानुबंध तयार झाला. म्हणजे दोघांची वेवलेंथ जुळत होती. का जुळत होती? कारण शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या वेवलेंथवर काम करत होते, यांच्या विचारावर काम करत होते. कारण महात्मा फुले असे म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे विद्येचं ज्यांनी महत्व पटवून दिलं आणि त्यांनी सांगितलं होतं, हे शूद्र अति